ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणून रमी गेममध्ये पुन्हा जर शासकीय करून टाकलं तर प्रॉब्लेम तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्र आम्हाला कोकाटीकडून त्याच अपेक्षा आहे ती नाशिकची आहे चांगल्या भूमीतून तिथे गेलेले आहे तर ते त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळं लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठा आर्थिक संकट त्याच्यावर आलेला आहे त्याच्यासाठी आता माणिकराव पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बनतात त्या हाळ्या मासाचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं नव्वद टक्के आमदार खासदार मंत्री हे हाळा मासाचे शेतकरीच आहे पण त्याचा हळही आमच्यासाठी राहत नाही मासही कामी येत नाही या अतिशय वाईट अवस्था आहे ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आज कशालाच भाव नाही आहे द्राक्षाला ना कांद्याला द्राक्षा आहे ना, ना कुठं हे खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसांदिवस पडत जातं आणि आमचे देवेंद्रजी हे अर्थतज्ञ आहे राजकारणातले चाणक्य आहे पण त्यानंतर शेतकऱ्यामधला एक सैनिक सा, सिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे ते म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू मग आता दुष्काळ पळायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पळायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागतं मग फडणवीस साहेबाला सांगतो दुष्काळापेक्षा जास्त झड हे शेतीमालाला भाव भेटत नाही त्याची आहे भेटणाऱ्या हमीबाव हमी बरोबर आहे का मग हमीबाव भेटले तर तुम्ही किती खरेदी करता हे एकदा तपासा जेवढा दुष्काळानं मरत नाही त्याच्यानं कमी भावना मिळतो मा शेतकरी मरत आहे ते त्याच्या कधी लक्षात येईन त्याची वाट पाहतो कृषी मंत्र्याच्या हाती काय कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे त्यांच्या आधी काय धम्म काय तर करून दाखवा म्हणा एकटा सांगावं ते न भरण्याला आवाहन करतो आणि बाकीचे जे शेतकऱ्याचे पूर्व मंत्री आहे त्यांना आवाहन करतो या आमदारांच्या हाती तरी काय हे सगळे पक्षाचे गुलाम आहे हे पक्ष उठ तर उठणार बस तर बसणार त्यांची यांची जे स्थिती आहे ना हे अशीच आहे हे हे शेतकऱ्यांचे मत असतात हे विसरून गेले शेतकरी शेतमजूर मतदान करत हे विसरून गेले कारण पक्षाचा झेंडा महत्वाचा आहे पक्षाची तिकीट भेटली म्हणजे सहज आमदार होत त्याच्या भावना ह्या शेतकऱ्यांनी त्यांच्या डोक्यातून काढल्या पाहिजे काय होतंय आता पक्षाची तिकीट मागायची जे रांग लागतं त्याचं कारणच आहे

एकूणच गुजरातमध्ये हिंदी सक्ती केली जात मात्र महाराष्ट्रामध्ये हिंदी निर्णय लागत आहे त्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा त्या आक्रमक आपण कसं म्हणतो प्रश्न सक्तीचा नाही आहे प्रश्न त्या मराठीच्या व्यवस्थेचा आणि ती व्यवस्था सुधरावी एवढंच त्याचा आहे ते दिसाले जरी सत्य असले तर ती व्यवस्था आहे आणि आम्ही तर त्या वादात पडत नाही म्हणजे कोण मुस्लिम कोण हिंदू कोण ओबीसी कोण मराठा आमची आमचं म्हणणं आहे का आम्ही सगळे शेतकरी शेतमजूर आहोत आम्ही कष्ट करारी करणारी समाज आहे आमचा तो सगळ्या जाती धर्मात आहे तो मराठी आहे आणि तो हिंदी आहे शेतकरी म्हणून जर वाचला तर तर मराठीला आहे मराठी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आणि हिंदी असणाऱ्या शेतकऱ्याचा फायदा होईल आखरी कष्ट जे आहे हे दुःख आहे ज्या की आम्ही पाहिजे यातना आहे आणि हे कष्ट सगळे असताना त्याच्याच माती का कष्ट यातना येतं दुःख का त्याच्या माती येतं आज काम करणारा कंपनीतला कामगार असू दे किंवा शेतात काम करणारा आमचा शेतकरी आणि मजूर असू दे किंवा तो मेंढपाळ मच्छीमार असू दे जे हे जे कष्टकरी आहे हे मराठीच आहे पण मराठी म्हणूनही त्याला न्याय भेटत नाही याचं काय तो ओबीसी आहे म्हणूनही न्याय भेटत नाही मराठा आहे म्हणूनही न्याय भेटत नाही हिंदू म्हणूनही न्याय भेटत नाही आता कोणत्या धर्मात जाऊ त्यांना नवीन व्यवस्था तुम्ही जाती धर्म आणि भावनेतल्या खळातून आमच्या हक्काची लढाई मागे पडू नये एवढीच परमेश्वराला विनंती करतो यांना विनंती करून फायदा नाही कारण हेच परमेश्वर झाले शिक्षकांचं या आधी अनेक लोक त्यांना मात्र दिवस झाले त्यांचा शिक्षकांचा एका इकडे गुरु मनाचा आहे आणि गुरुच उपाशी आहे खर तर आर एस एस ची परंपरा गुरुवारची आहे गुरुची आहे आणि गुरुची असे हाल आहे का तो सहा महिने नोकरी करावं लागतं सहा वर्ष तोपर्यंत शिक्षण शौक असतं मग तो शिक्षक होतं शिक्षक झालं तर विनावधनित असतं विनावधनित तर अंश अंशता असतं म्हणजे एवढे बेकार आला आहे आता शिक्षकाचे प्रकार दहा आहे शाळेचे प्रकार अकरा आहे हे तुम्ही या देशामध्ये पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये धड चांगलं शिक्षण आणि एका छताखाली एका छत्रीखाली शिक्षण आणू शकलं नाही याच्यासारखे करंट आहे पन्नास पन्नास शंभर वर्षात जे भेटले असं एवढी वाईट अवस्था हो म्हणजे शिक्षण सुद्धा समानतेन भेटत नाही याच्यापेक्षा काय दुःख आहे हा आम्ही देश बदला बदल दे। भी राहा बदल राहा आमच्या गव्हर्नमेंटच्या शाळा खाली होत चालला या बदल राहाय का देश हा बदलत आहे नाही वाटत का असं आल्यानंतर तुम्हाला खरंतर आउटसोर्सिंग खरंतर आता बघितलं गेलं शिक्षकांचा जो खर्च हा चौतीस कोटी मी तेच म्हटलंय माझा अर्थ तुम्हाला समजा आउटसोर्सिंग अलग कंत्राटी अलग शिक्षक तर से कम एक असला पाहिजे ना मग आउटसोर्सिंग मध्ये तलाठी घ्या आउटसोर्सिंग मध्ये कलेक्टर घ्या आउटसोर्सिंग मध्ये मंत्री घ्या मुख्यमंत्री एक आउटसोर्सिंगचा असू द्या काय हरकत आहे ही काय पद्धत आहे आपण कायदा काय म्हटलंय कामगार कायदा काय म्हणत कंत्राटी काम कंत्राटदार कुठं नेमता येत कंत्राटी कामगार कुठं नेमता येत सर त्याच्यात काय म्हटलंय का जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित कंत्रा नेमता येणार नाही मग आता शिक्षण हे नियमित काम ते चार दिवस सुट्टी दोन दिवस शाळा असा आहे का कुठे गेला कायदा तुमचा सगळे नालाय काय आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं चा सगळं चालू आहे दोन इकडे एका इकडे हिरवा दुसऱ्या इकडे निळात चौथ्या इकडे भगवा दुसरा कोणतं राहिले शिल्लक कायदा तोडतोड तोडवाचा आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही ज्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे कंपनीचं अतिक्रमण निघण का हो। कंपनीचं सरकार आहे ना अतिक्रमण कसं निघाल हा तुमचं अतिक्रमण पांटपरीचं निघू शकते घोरगरीब राहणाऱ्याच अतिक्रमण करू निघू शकत आणि कंपनीचं अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये देशामध्ये ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला ऑथोराइज करून घेईल माल भेटते ना ते कोण पैसे नाही भेटत कोणाची अवकाद आहे का कोणी साला मर्तशील